नमस्कार मंडळी, मी सौ Chhaya Mujumdar आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आषाढी एकादशी. विष्णुमय वैष्णवांच्या वारीचा हा अनुपम्य सोहळा आज पंढरपुरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि इतक्या लाखोंच्या संख्येनं वारकरी संप्रदाय आज पंढरपुरात दाखल झालेला आहे आणि तरीसुद्धा हा सोहळा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आज पंढरपुरात साजरा होतोय, साकार होतोय. ही केवळ आणि केवळ त्या राजस सुकुमार सावळ्या विठ्ठलाची कृपा होय. माऊलींना मनापासून अभिवादन करून आपण आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. आज तुमच्यासमोर मी एक अतिशय सुंदर कविता, कवी श्रीयुत दत्ता पाटील यांची ही कविता आहे, जी आपण गीतरूपानं लहानपणापासून ऐकत आलेले आहोत, ती सादर करणार आहे. पण तत्पूर्वी थोडंसं आपण वारीविषयी बोलायचा प्रयत्न करूया. आर्थिक, सामाजिक, जातीवाचक किंवा कुठल्याही प्रकारचे भेदभाव जिथे संपूर्णपणे गळून पडतात असा अनुपम्य सोहळा, सामाजिक समतेचा हा सोहळा आणि सामाजिक समतेचा संदेश देणारा आनंद सोहळा म्हणजेच ही वारी. विष्णूंचा अवतार अशा या विठ्ठलाचे निस्सीम सात्विक भक्त म्हणजे हे सगळे वारकरी. हे सगळे वारकरी गळ्यात तुळशीची माळ धारण करतात. ही तुळशीची माळ ही वारकरी संप्रदायाची ठळक खूण असं मानलं जातं. हा वारीचा सोहळा म्हणजे नक्की काय हो? वारी म्हणजे थोडक्यात पायी चालत जाऊन पंढरीच्या विठू माऊलीचं घेतलेलं दर्शन. विठू माऊलींच्या नामस्मरणाने मोहमायेच्या पाशातून मुक्त होऊन पांडुरंग चरणी लीन होऊन सावळ्या विठ्ठलाशी एकरूप होणारा हा वारकरी आणि हाच त्या वारकरी पंथाचा परमार्थ होय. हा सोहळा आज पंढरपुरात इतक्या उत्साहानं साजरा होतोय आणि प्रत्येक विठू भक्ताचं लक्ष मात्र त्या कळसाकडे लागलेलं आहे. कधी एकदा मला माऊली दर्शन देतात आणि मी त्यांच्या चरणी संपूर्णपणे समर्पण करून लीन होतो. अशी प्रत्येक वारकऱ्याला, प्रत्येक विठू भक्ताला आज मनात एक ओढ आणि हुरहुर लागलेली आहे. आता वळूया आजच्या कवितेकडे. ही कविता गीतरूपात अनेक वर्ष आपण ऐकत आलेले आहोत. या कवितेचे, या गीताचे कवी श्रीयुत दत्ता पाटील. हे गीत गायलेलं आहे प्रसिद्ध गायक श्रीयुत प्रल्हाद शिंदे यांनी आणि या गीताला संगीत साज दिलेला आहे प्रसिद्ध संगीतकार मधुकर पाठक यांनी. आपण आधी कविता ऐकूया. ओढ आषाढीची. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी, युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य झाली ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य झाली ती पंढरी, दर्शनास येथे जमती गरीब श्रीमंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट, पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट, फेकताच वीट घडली परब्रह्म भेट, फेकताच वीट घडली परब्रह्म भेट, अनाथांचा नाथ हरी असे दयावंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. कुठली ती होती माती कोण तो कुंभार, कुठली ती होती माती कोण तो कुंभार, घडविता उभा राही पहा विश्वंभर, घडविता उभा राही पहा विश्वंभर, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत, गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ, गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, वीट झाले भाग्यवंत.
ही कविता, हे गीत वाचल्यावर आज पंढरपुरात जे घडत आहे या क्षणाला, हा वारीचा सोहळा संपन्न होतोय, ते दृश्य आपल्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं. माऊलींची प्रतिमा डोळ्यासमोर येते आणि कवी ह्याच्यात म्हणतात की ती वीट किती भाग्यवंत आहे. युगानुयुग माऊली त्या विटेवर उभे आहेत. किती बरं हे भाग्य त्या विटेचं. धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी, दर्शनास येथे जमती गरीब श्रीमंत. कुठलाही भेदभाव इथे राहत नाही. सामाजिक समतेचा संदेश देणारी अशी ही वारी आज तिथे संपन्न होत आहे. पाहून या पुंडलिकाची सेवा ती अलोट, फेकताच वीट घडली परब्रह्म भेट. आपल्याला सगळ्यांना माहीत आहेच की पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होते आणि तेव्हाच माऊली त्यांना भेटायला येतात आणि पुंडलिक त्यांना उभं राहायला वीट देतात आणि त्या विटेवर माऊली उभे राहतात. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. आज अठ्ठावीस युग माऊली तिथे उभे आहेत पंढरपुरात आणि आपल्या सगळ्याच भक्तांवर मायेची पाखर सदैव ते घालत आहेत आणि प्रत्येक भक्ताची व्यथा ते ऐकून त्याच्यावर कृपा करीत आहेत. असे हे दयावंत माऊली. पाहून या विटेवरती विठू भगवंत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. कवी म्हणतात इथे पंढरपूरला गेल्यावर, माऊलींचं दर्शन घेतल्यावर माझं मन शांत होतं. हीच अवस्था आज पंढरपुरात प्रत्येक वारकऱ्याची, प्रत्येक विठू भक्ताची झालेली आहे. गुरुकृपे साधियेला मी आज हा सुपंथ, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कवी म्हणतात केवळ माझ्या गुरूंच्या कृपेमुळे मला हा योग माझ्या आयुष्यात जुळून आलेला आहे आणि मला हा सुपंथ धरण्याची बुद्धी झाली आहे, हे माझं भाग्य आहे. पाहताच होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. अहो, आज पंढरपुरात लाखो वारकरी, लाखो विठू भक्त तिथे हजर आहेत आणि त्याचबरोबर अनेक संतांची मांदियाळी सुद्धा तिथे तितक्याच भक्तिभावानं, प्रेमानं उपस्थित आहे, केवळ आणि केवळ त्या माऊलींच्या दर्शनासाठी, माऊलींच्या चरणी समर्पण करण्यासाठी आज प्रत्येक विठू भक्त पंढरपुरात हजर आहे. आणि मला खात्री आहे आपल्यासारखे अनेक भक्त जे कदाचित यावेळी वारी वारीला जाऊ शकले नाहीत ते सुद्धा जिथे आहेत तिथूनच मनापासून माऊलींच्या चरणी समर्पण करून अतिशय प्रेमाने, भक्तिभावाने त्यांच्या चरणी वाकलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ते आतुर आहेत. विठू माऊलींना पुन्हा एकदा विनम्रपणे अभिवादन. जाता जाता आपण माऊलींकडे एक मागणं मागूया. बा विठ्ठला पांडुरंगा, बळीराजाला सुखी ठेव. तुमच्या प्रत्येक भक्ताला, प्रत्येक जीवाला अत्यंत सुखात, आनंदात ठेवा. प्रत्येकाला सत्सत विवेकबुद्धी द्या आणि प्रत्येक भक्ताचं जीवन समृद्ध होऊ देत. आनंदाने भरभरून त्यांना अतिशय उत्तम आरोग्य लाभू देत आणि सुखासमाधानात तुमचे सगळे भक्त तुमच्याच कृपेने सदैव तुमचं स्मरण आणि नामस्मरण करून नेहमी तुमच्या चरणी लीन होऊ देत, अशी प्रार्थना.